नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
हा आहे वारकऱ्यांची विनामूल्य सेवा करणारा कुंडलवाडीचा अवलिया. वारी सोहळ्यातील रोज हजारो वारकऱ्यांची करतो दाढी, केस व मॉलिश. वाळवा तालुक्यातील कुंडलवाडी हे चार ते साडेचार हजार लोकवस्तीचे गाव. विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले ग्रामीण भागातील गाव. या गावांमध्ये अनेक नवरत्न जन्माला आली. त्यापैकी एक सामान्य कुटुंबातील जन्माला आलेलं, स्वतःच्या कर्तृत्वाने मोठे झालेलं एक नवरत्न म्हणजे पैलवान विश्वास गंगाधर. सामाजिक सेवेमध्ये जास्तीत जास्त आवड, कोल्हापूर येथे स्थायिक होऊन सुद्धा ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली आहे. धार्मिक कार्यामध्ये सतत सहभाग असणारा हा माणूस पंढरीच्या वारीमध्ये सतत सामील होऊन भजन कीर्तन करून लोकांची अखंड सेवा करण्याचे वृत्त अंगी स्वीकारले आहे. अगदी सर्वांना केस दाढी मॉलिश करण्याचे काम मोफत करीत आहे. या कामी सर्वच वृत्तवाहिन्यांनी याची दखल घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. अशा या वारकऱ्याचे ग्रामीण भागामध्ये सर्वत्र अभिनंदन होत असून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आहेत.